बंडू सर.
हा, ओके, चल चल, आलो.
तुमचा सीन याच्या पुढं आता.
आलाय का? चला चला.
काहीच नाही. ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम बघू, नेक्स्ट टाइम बघू. प्रेक्षक नाराज नाही करायचा आपल्याला, नेक्स्ट टाइम बघू.
तुझा चांगला पोपट.
गणेश सर, काय म्हणते थंडी?
थंडी खूप आहे.
खूप आहे ना? पाण्याचा परिसर आहे सगळा.
या 4 ते 5 दिवसामध्ये एवढी थंडी वाढली की असं वाटतं की 10 वाजता शूट चालू करा.
अरे बापरे, तिकडे होती का थंडी त्या सेटवर?
लय.
लय, तरी पण उठायला लागायचं शूटिंग करायला.
इलाज नसतो, शूट म्हणल्यावर उठावंच लागतं लवकर. सकाळी उठणे, आंघोळ करणे, पुन्हा कॅमेरा, पुन्हा आपण.
चालायचे तच.
ठीक आहे, कॅमेरा सुद्धा गार झालाय आता सध्या.
फिल्मी लाईफ. फिल्मी लाईफ. चलो करण सर.
हा, बोला ना.
तुम्ही लय रॉंग ठिकाणी बसले राव, बोला.
त्याला काय होते तेव्हा?
काय थंडी वाजती काय? असं का बसले?
सीन बघायला चालेल.
हा का?
सीन लक्ष दिलं बाहेर.
बरोबर आहे.
काय कोण चुकतंय, कुठं काय नाही. तसं मी नाही चुकतो.
बरं, माझा
मला सुधारणा करण्यासाठी तिकडे बघा.
<laughs> येऊ दे की आता काय, DOP म्हणलं होते.
चला, रेडी का?
गुड मॉर्निंग आप्पा.
गुड मॉर्निंग. काय म्हणता?
काय म्हणायचे तर, चाललंय मेकिंग.
मालिक देव.
कॅमेरा वन टेक द्या. चला चला, कॅमेरा. गोळ्या, पुढे ये. हा, ओके, डन. थांब, कॅमेरा.
होय गोळ नाना, पहिल्या सीन मध्ये कॉमेडी केली, आता ऍक्टिंग केली का?
आता ऍक्टिंग केली.
अरे यार, शिट, गणलं ना यार. ऍक्टिंग नव्हती करायची आपल्याला, कॉमेडी करायची होती.
ऍक्टिंग नव्हती करायची, कॉमेडी करायची. ते राहिलं ना घरात न्यायचं काहीतरी.
तुला काय वाटतं, पहिला सीन ओके होईन का दुसरा?
कदाचित
मन की रिटेक झाला, रिटेक होणार आहे. <laughs> म्हणजे कॉन्फिडन्स आहे दिसतोय, बरोबर का? चालते, चलू द्या रिटेक, शूट चालूच राहते. यांचं काय चाललंय बघू. Footage checking.
Bandu sir.
हा, ओके, चल चल, आलो.
तुमचा सीन याच्या पुढं आता.
चला चला.
काहीच नाही. ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम बघू, नेक्स्ट टाइम बघू. प्रेक्षक नाराज नाही करायचा आपल्याला, नेक्स्ट टाइम बघू.
तुझा चांगला पोपट.
एवढा क्लोज येऊन काय उपयोग नाही.
ठीक आहे. ठीक आहे, चालते, चालूच राहतात अशा बारीक सारीक गोष्टी. <laughs> तेच तर पाहिजे. काय बघताय? कुठं आहे? अरे बापरे, जस्ट ब्युटी ऑफ नेचर.
मस्त आहे का?
यस, दिसणार ना.
गोळ्या लगेच असं तू हे उभा पाहिजे नव्हतं, तू लेट केलं जरा. चल ठीक आहे, आलो पुढे.
चलो नेक्स्ट सीन. काय विषय काय, आज सगळे वन टेक द्यायला लागलेत.
ए चल रे तुषार, चल.
चलो, मीच आहे ना, चलो.
गोळ्या उन्हाळ उभा राहा, सीन समजून घे पुढे.
दारू पिण्याचे परिणाम. चला.
चला चला.
तू हिने म्हणलं ना, मग तुला पाहिजे का दारू प्यायला पैसे?
आता वाजले नाही, तसं तर मी इशच पेणार होतो, पण आता दारूवर भागवतो सध्या.
हा, असं तू
दारू भागवतो सध्या म्हटल्यावर.
हा, मग मार. हा, मग मार.
रेडी घे.
चला, चल इकडे चल.
बरं वाटतंय की गावात असं जोडीनं फिरणं.
इकडून जावा, इकडून.
बरं वाटतंय का असं गावात जोडीनं फिरणं?
लोक काय म्हणते?
लोक काय म्हणते?
पळा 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 पळा. अच्छा, मला वाटलं पायाच पडतात कॅमेऱ्याच्या.
झाला आमचा पहिला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कोण कोण आहे सीनला?
हो, कधी कधी हो, ती डायलॉग कधी घ्यायचे सांगा. नाही नाही, पण ही ही
आम्ही पास व्हायला लागलो.
तुम्ही पास व्हायला लागलो, तिथं उभं राहा ना आले.
पण मी तर लय लांब जाणार मी माझ्या घरापासून.
आम्ही इथं आलो कीच घे.
समोर दिसत नाही का तुम्हाला आलेले? तेव्हा उभे राहा ना.
बरं हा, बरोबर आहे. मी माझं माझं ती नाही का.
जाऊ का?
परफेक्ट परफेक्ट. गोळ्याने चॉकलेट दिली तुला मी.
काय बोलता, सीन परफेक्ट आला तो पण one take.
Yes, one take.
आईला.
गोळ्याला ऑलरेडी दिलेली चॉकलेट आणि ही चॉकलेट मी तुषारला देतोय.
अरे वा, क्या बात आहे.
आणि ही चॉकलेट मंदीला.
मग गोळ्याला द्यायची नाही असा विषय आहे का?
दिले ना बाबा.
दिली काय? Okay, check it.
मासे लय भारी समुद्रात.
हे चल, आलं आलं, परफेक्ट.
काय वागताय?
खेकडा एक काम तो पलटी झाला, पलटी करणार नाही काही सांगितलं.
झाला वय, घरी जायचे का? क्या बात आहे. आत्ताच घरून आलो होतो जस्ट, आता परत घरचा सीन आहे. म्हणा ना तुम्ही आलंच काय आला होता तू?
कशाला आलतो तुला?
मेकिंग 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 महत्वाची आहे.
झाला का नाही परत तुझा पोपट आता?
चला, तिथे ते होतच असते.
कोण सर काय म्हणणं?